मला जे करायचं आहे ते प्रामाणिकपणे मी करत असतोय. Vita nagarpalika आणि विट्याचा परिसर हा सुशोभित झाला पाहिजे या भूमिकेतून आपण सगळेजणच आहोत. तालुक्यामधलं काम अनिल भाऊंनी ज्या वेळेला केलं त्यावेळेला अनिल भाऊंच्या बाबतीत बोलत असताना सुहास, मी नेहमी या रस्त्याला फिरायला जात होतो. सकाळी 7 वाजता मी परत यायचो. आमच्या जुन्या मित्रांना स्पष्ट सांगितलं, आमचे कृष्णदांना पहिल्यापासून तिकडं आहे, तुम्ही तुमचं कुटुंब एकत्र करताय, माझंही कुटुंब एकत्र झालं पाहिजे ही माझी भावना आहे. कुटुंब विभक्त ठेवून राजकारण कधी होत नाही. कुटुंबातले सर्व सदस्य आपल्याबरोबर असले पाहिजे आहे, त्यावेळेलाच राजकारणाला खरी भरारी येते. कुठलीही अपेक्षा न ठेवता कुणाकडनं, माझे आणि पतंगराव साहेबांचे संबंध सुहास तुम्हा सगळ्यांना माहिती, पण त्या माणसाकडे मी कधीही काही मागितलं नाही. 99चं एकच तिकीट मागितलं. त्यावेळेला मला जी काही त्यांची अडचण होती असून त्यांनी पहिला प्रश्न जो सोडवलाय तो टेंभू योजनेच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मदत झाली. प्रत्येकाच्या शेतामध्ये पाणी आलं. पाणी आल्यानंतर माझ्या शेतकरी बांधवांचे बरेच बंगले आता बघायला मिळायला लागलेले आहेत मला, त्यांचं उत्पन्न वाढलं. मग बऱ्याच वेळेला सगळेजण टीका करतात, नुसत्या टेंभूवरती बोलून चालत नाही, फक्त टेंभू केली म्हणून काय झालं का? हजारो लोकांची घरं उभी राहिली याच्यामध्ये. आता राहिलेली बाकीची कामं टेंभूची तर होतीलच, पण विकासाची कामं सगळं सुहासच्या माध्यमातून आता होतील. भाऊनी फक्त टेंभू योजनेवरती लक्ष केंद्रित करून शेना तुम्हा आम्हा सगळ्यांना उत्पन्नाचं साधन निर्माण करून दिलं आणि इतर कामं करण्यासाठी आता सुहास भैया तुमची 5 वर्ष आहे. मी आटपाडी तालुक्यामध्ये गेलो, काल रावची एकदा मदत तुमची आणि एकदा मदत माझी अशी ती सत्ता टिकली आहे. ही सत्ता मागं कधीच गेली असती. तुम्ही आम्ही जर एक असलो, आता काय बदलायचा विषय नाही, सगळेजण एकत्रच राहणार आहे. त्यामुळे येत्या निवडणुकीला आपण बघूया त्यांच्याकडे काय करायचं. सुहासच्या निवडणुकीच्या बाबतीत सांगतो, तालुक्यामध्ये प्रचंड उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे, कारण या मतदारसंघाचा माझाही पूर्ण अभ्यास आहे. खेडोपाडी मला फिरायची खूपच सवय आहे आणि खेडोपाडी गेल्यानंतर सुहासच्या बाबतीत आणि अनिल भाऊंच्या बाबतीत अनेक लोक सांगतात की हे सगळी मंडळी शेतकऱ्यांच्यासाठी या लोकांनी प्रचंड काम केलं. आता या ठिकाणी अनेक गोष्टीचा उल्लेख करावा लागेल मला. पत्रकार आज सगळे सगळ्यांना विनंती आहे. 2009 साली आम्ही सगळेजण एका बाजूला होतो, भाऊंच्या सभेमध्ये होतो आणि भाऊंच्यामध्ये सगळे नेते आम्ही एका बाजूला, आणि ती निवडणूक जिंकली सदाशिव पाटलांनी. ही कशी जिंकली हो? नेते सगळे एकीकडं. ही निवडणूक जिंकत असताना दामू अण्णाचा इथं खूप मोठा उपयोग होतो आणि त्याचा उपयोग करतात. हा पैसा सगळा आमच्या नगरपालिकेचा असतो आणि ही नगरपालिका तुमची आमची आहे सगळ्याची, आणि त्या ठिकाणचा पैसा गोळा करून ज्यांना 5 वर्षानं दामू अण्णा इस्पाटला जातो, ही प्रथा आहे. तर आपण सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे, तालुक्यामध्ये आपण सावध राहिलं पाहिजे. अमोल, तुझी खूप मोठी जबाबदारी आहे या गोष्टीमध्ये, प्रत्येक गोष्टीला लक्ष ठेवून राहा. आणि मतदारांना माझी विनंती आहे, आलं तरी येऊ द्या, पण मत आपलं धनुष्यबाण. आपण काय राज्याचं राजकारण बघत बसायचं नाही, आपल्याला जे राजकारण बघायचं आहे ते आपल्या मतदारसंघातलं बघायचं आहे, आपल्या विटा शहराचं बघायचं आहे, हेच राजकारण आपल्याला बघायचं आहे. राज्याचं राजकारण बघायला सुहासला द्या पाठवून शहरात. आपण या ठिकाणी सगळ्या गोष्टी बघत राहूया आणि या ठिकाणी अनेक सत्ता उलटायची एवढंच धोरण घेऊया आणि या ठिकाणी सगळ्यांनी काम करूया. विटा शहरामधनं ह्याच्या अगोदर लीड मिळाले पण विरोधकांना. यावेळेला माझी अपेक्षा अशी आहे, आपण सगळेजण एकत्र आलोय, न कशाला भुलता या विटा शहरातनं लीड द्यायची सगळ्यांनी प्रयत्न करूया. वाड्या वस्त्यावरनी सुद्धा.